नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजार भाव यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे पाच मार्च दोन हजार चोवीस. आजचे वाशिम, हिंगोली, अकोला, खामगाव येथील सोयाबीन बाजार भाव का आहेत, चला बघूया. बाजार समिती आहे खामगाव, अवकाली आहे सहाशे वीस क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे त्रेचाळीसशे साठ रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे बेचाळीसशे दहा रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अकोला, अवकाली आहे नऊशे एकोणसाठ क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला भाव आहे चौवेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे त्रेचाळीस बेचाळीसशे तीस रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल तर अकोल्यामध्ये चौवेचाळीसशे चौवेचाळीसशे पन्नास सोयाबीनला बाजारभाव आज चालू आहे. पुढील बाजार समिती आहे हिंगोली, अवकाली आहे सहाशे पन्नास क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे चौवेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे त्रेचाळीसशे वीस रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे वाशिम, अवकाली आहे अठराशे क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे त्रेचाळीसशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे बेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. ही होती आजची सोयाबीन भावाची रेंज. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.